नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका नवीन कथेला सुरुवात करत आहोत. कथेचं नाव आहे अपूर्ण स्वप्न भाग एक. माझी मुलं ऑफिसनंतर नक्की जातात कुठे? आईला या प्रश्नाने भंडावून सोडलं होतं. त्यात वर्तमानपत्रात, टी व्हीवर निरनिराळ्या बातम्या. अंमली पदार्थांची तस्करी करताना एक सुशिक्षित युवक गजाआड. स्पाच्या नावाखाली अमुक एका महिलेचे अवैध कृत्य. या बातम्या ऐकून आईची धडधड अजूनच वाढू लागली. वडिलांचं छत्र मुलांना नव्हतं. ते दहा वर्षापूर्वीच या जगातून निघून गेले होते. एकट्या आईने मुलांना वाढवलं होतं. आईला मागचा सगळा काळ आठवू लागला. मनीषा पंधरा वर्षांची असेल आणि रोहन अकरा वर्षांचा. त्यांच्या वडिलांना अचानक अटॅक आला आणि ते गेले. हे सत्य या लहान मुलांना पचवणं अशक्य होतं. आई स्वतः गळून पडली, पण घरच्यांनी समजावलं, आता या दोन मुलांकडे बघून तुला जगावं लागेल. तेव्हापासून आईने धीर धरून एकवटून मुलांना मोठं केलं. हाताशी फारसा पैसा नव्हता. काटकसर करूनच तिने मुलांना वाढवलं. मुलांनीही हे दिवस पाहिले होते. कमी वयातच ते समजूतदार झाले होते. नाही, माझी मुलं असं वागणं शक्यच नाही. पण ऑफिसनंतर घरी यायला फक्त वीस मिनिटे लागतात. ही मुलं पाऊण तास का लावतात? मुलांवर माझे संस्कार असले तरी पाय घसरायला कितीसा वेळ लागतो. एकतर वडिलांचा धाक नाही. नेहमीच असं करत नाहीत. कधी वेळेवर येतात घरी, पण बऱ्याचदा उशीरच होतो यांना. आईच्या मनात एकाच वेळी मुलांवरचा विश्वास आणि अविश्वास दोघेही गटांगळ्या खात होते. ही शंका आईच्या मनात सहजासहजी आली नसती. पण जेव्हा आईने दोन तीन वेळा त्यांच्या ऑफिसपासून घरापर्यंत प्रवास केला तेव्हा आईला समजलं की आपण तेच अंतर वीस मिनिटात कापतो, अगदी बसने गेलं किंवा गाडीने गेलं तरीही. क्रमशः. श्रोते हो, पुन्हा भेटूया कथेच्या पुढच्या भागात. धन्यवाद.